जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा लहान सहान भुकेच्या वेळी काहीतरी चटपटीत आणि लवकरात लवकर नाश्ता बनवायचा असेल तर आज जो मी तुम्हाला वेगळा आणि सोपा नाश्ता बनवून दाखवणार आहे. एकदा अवश्य बनवून पहा, चवीला पण एक नंबर आणि दिसायला पण भारी. तर चला मग हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला हवंय बटाटा. तर इथं मी एका मोठ्या आकाराच्या बटाट्याला उकडून काट्याच्या चमच्याने मॅश करून घेत आहे. हवं तर तुम्ही लहान खिसणीने खिसून घेतलात तरी चालेल. तर या ठिकाणी मी बटाट्याला व्यवस्थित मॅश करून घेतलंय. आता यात टाकूया बारीक चिरलेली एक शिमला आणि बारीक चिरलेला थोडं गाजर व बारीक चिरलेला थोडा कांदा टाकून थोडे ताजे मक्याचे दाणे टाकायचे. मग नंतर थोडंसं मिरे पावडर टाका. आता थोडी कोथिंबीर टाकून चवीपुरतं काळं मीठ आणि एक चमचा रेड चिली सॉस व साधारण अर्धा लहान चमचा सोया सॉस टाकूया. मग नंतर या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पण दोन्ही सॉस अवश्य वापरा, त्यामुळे नाश्त्याला चव चांगली येते. तुम्ही पाहू शकता की बटाट्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण काय करूया, दोन व्हाईट ब्रेडचे स्लाइस घेऊ. हवं तर तुम्ही ब्राऊन ब्रेडचा वापर करू शकता. आता बटाट्याचं एक ते दोन चमचे मिश्रण घेऊन ब्रेडवर समांतर पसरवून घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला दोन स्लाइसचा नाश्ता बनवून दाखवतोय. तुम्ही हव्या तितक्या ब्रेडवर याच पद्धतीने बटाट्याचं मिश्रण पसरवून घ्यायचं. मग नंतर एखाद्या प्लेटमध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहे. तुम्ही गावरान तीळ वापरलात तरी चालेल. आता आपण ज्या ब्रेडवर मिश्रण लावलं होतं ते एक एक स्लाइस घेऊन ज्या बाजूने मिश्रण लावलं आहे ते बाजू तिळावर ठेवून हलका हलका दाबत तीळ व्यवस्थित कोट करायची. हे पहा, असंच सगळ्या ब्रेडवर तीळ व्यवस्थित चिटकावून घ्यायचं आहे. मग नंतर तवा गॅसवर ठेवून त्याला तेल, तूप किंवा बटर आवडीनुसार हवं ते लावा आणि नंतर ज्या बाजूने मिश्रण लावले ते बाजू तव्यावर ठेवायची आणि गॅसची फ्लेम मध्यम करून चमच्याच्या मदतीने हलका हलका दाबत एक ते दीड मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता याला दुसऱ्या बाजूला पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडने चाळीस ते पन्नास सेकंद भाजायचं आहे, म्हणजे की खालची बाजू कुरकुरीत बनेपर्यंत भाजायचं. तर बऱ्याच वेळा तुम्ही अनेक प्रकारचे टोस्ट खाल्ला असाल, पण असा टोस्ट कधीच बनवला नसाल. हे पहा, आपला हा हलक्या फुलक्या भुकेचा नाश्ता तयार आहे. तर अशा प्रकारचे टोस्ट बनवून तुम्ही हवं तर असंच खा किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाल्ला तरी खायला मस्त चटपटीत लागतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.